दुश्मनाहून सुद्धा जास्त धोका हा मित्राचा मित्रासाठी असतो, कारण मित्र एकमेकांचे सर्व काही रहस्य असतात, गुपित असतात, ते गुपित हे एकमेकांचे एकमेकाला माहिती असतात. त्यामुळं दुश्मन हे काय करू शकणार नाही माकडं तुमचं, पण एक मित्र ठरवलं तर बरंच काही तुमचं वाईट करू शकतो, तुम्हाला उद्ध्वस्त करू शकतो. जे आता 2 दिवसामध्ये जे राजकारण महाराष्ट्रामध्ये चाललंय, एकनाथ शिंदे साहेब आणि uddhav thackeray साहेब, आता हे मुळात हे दोन्हीही शिवसेनेचेच माणसं, पण यांच्यामध्ये जे शीतयुद्ध चालू आहे ते प्रत्यक्षामध्ये यांच्यात नाही, यांचेच कार्यकर्ते यामध्ये. मग त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी बाहेर येत आहेत, जे गौप्यस्फोट होत आहेत, हे खूप धक्कादायक आहेत मित्रांनो. ह्या गोष्टी पाहिल्या तर कुठंतरी एक गोष्ट डोक्यामध्ये क्लिक लवकर होते, कारण जे गोष्टी लोक म्हणतात, संजय राऊत असतील किंवा काही लोक असतील की भाजपमध्ये भ्रष्टाचारी लोक भरपूर आहेत, पण नेमकं भ्रष्टाचार असतो कसा आणि कुठं आणि नेमकं भ्रष्टाचार कसा होतो याचं जिवंत उदाहरण हे आता हळूहळू स्पष्ट होत आहे. आता महाराष्ट्राचा मातीमधला पक्ष म्हणलं की शिवसेना, आणि या शिवसेनेमध्ये शिंदे असताना आणि उद्धव साहेब हे दोघे एकत्रित असताना ज्या गोष्टी व्हायच्या आणि त्या शिवसेनेमध्ये नेमकं ते शिवसेना चालवते कोण, त्या सगळ्या गोष्टी गौप्यस्फोटातून बाहेर आल्यात. आताच किशोर तिवारी नावाचे माजी प्रवक्ते शिवसेनेचे यांना हकलून लावले. का लावले? कारण ही चूक त्यांनी केली, यांनी त्यांना दाखवून द्यायचा प्रयत्न केला की नेमकं आपलं चुकतंय कुठं, आता पक्ष म्हणून शिवसेना उरले कुठं, हा एक प्रश्न होता. पण यामध्ये नेमकं आपलं चुकतंय कुठं म्हणून आपण मार खातोय हे पण त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला होता. तो प्रयत्न त्यांच्याच अंगलट आला आणि त्यांना तिथून हकालपट्टी करण्यात आली, त्यांना बाहेर काढलं. म्हणजे बघा, ज्यांचं करावं भलं तो म्हणतोय माझंच खरं, ही म्हण इथं तंतोतंत लागू पडते. एकाहून चढ एक सर्कशीमधले जे लोक आहेत या ठिकाणी भरलेले आहेत आणि त्या ठिकाणी किशोर तिवारी त्यांनी सांगितलं की यामध्ये राऊत काय करत नाहीत, राऊत फक्त बोलतात, मोकळे होतात. पण जे यांची त्यावेळेस पण 2013 मध्ये मनोहर जोशींच्या प्रकरणामध्ये जे लोक होते ते मिलिंद नार्वेकर असतील, हे असतील, ह्या लोकांचा तिथं सहभाग आहे. आणि हे लोक पदासाठी मर्सिडीज घेतात, कोण रोलेक्सच्या घड्या घेतात, हिरे घेतात, ते गळ्यातलं बायकांच्या नकलेसे घेतात. ह्या गोष्टी त्यांनी स्वतः सांगितलेल्या आहेत. कारण त्यांना विचारलं गेलं की निलिमा गोरे नावाच्या एक जुन्या कार्यकर्त्या, जुन्या नेत्या शिवसेनेच्या, त्यांनी असे आरोप केले, ते आरोप कितपत खरे आहेत आणि ते आरोप खरे आहेत का? मग त्यावर त्यांनी सांगितलंय होय ते खरे असतील, कारण ह्या निलिमा गोरे ह्या 25 वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करतात.
त्यांचं आणि यांचं दोघांचं हे रडणं गाणं एकच होतं. दोघांनीही पक्ष सोडला कारणातच होते आणि तेही म्हणतात आणि गोरेही म्हणतात उद्धव ठाकरेपेक्षा जास्त नेतृत्व जे गुण आहेत तो एकनाथ शिंदेमध्ये आहे. एकनाथ शिंदे हा तळागाळातला एक माणूस आहे, म्हणून त्यांना लोक प्रेमानं कॉमन मॅन किंवा भाई म्हणून सुद्धा हाक मारतात. हे कमवलेल्या गोष्टी मित्रांनो, हे कुठे मिळत नाही मागून कोणाला. ह्या गोष्टी कमवाव्या लागतात, ह्या गोष्टी शिंदे साहेबांनी कमवल्यात, हे गोष्टी कोण नाकारून चालणार नाही. मग या ठिकाणी महत्वाचा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नेमकं काय काय पहिलं चालायचं, पैसे घेऊन पद, पैसे घेऊन आमदारकी, पैसे म्हणजे प्रत्येक गोष्ट पैशातनं ते तोलायचे. म्हणून तर याचा ज्या संशय जो असतो ना गोष्टीचा, संशय यातून बळावतो मित्रांनो की भाजपची युती तुटली, याचे कारण काय आहेत मुळामध्ये, नेमकं काँग्रेस आणि शिवसेना आता यांचं नेमकं चाललंय काय, हे सगळे गोष्टी बाहेर आल्या. यातूनच एकच असा निष्कर्ष निघतो, तो निष्कर्ष असा आहे की आता उद्धव साहेबांची जहाज आहे ते जहाज किनाऱ्याला न लागता ते मध्येच बुडणार आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी निलिमा गोरे सांगतात की मी कुठली मला पदाकरता मी कधी यांना कुठली मर्सिडीज गाडी दिली नाही, कुठल्या गिफ्ट दिलं नाही, त्या सांगतात. तरीही हे शहाणे लोक म्हणतात तुम्ही मला किती दिल्या. म्हणजे नेमकं हे चाललंय काय, हे कॉमेडीची एक जत्रा आहे का कुठलं स्पर्धा आहे हास्याची, हेच कळत नाही. आणि जी गोष्ट उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये व्हायला नको होती ती गोष्ट आता घडते, लोकांपर्यंत हे गोष्ट कळते. ज्या गोष्टीची सहानुभूती ही उद्धव ठाकरेंना पूर्वी मिळाली होती, ती सहानुभूती कुठली की उद्धव साहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांच्या वडिलांचा पक्ष कुठेतरी एकनाथ नावाच्या शिंदेंनी हा पळवला. पण ते आता खरंच लोकांना वाटतंय की शिंदेंचं ते पाऊल हे गरजेचं होतं आणि ते पाऊल टाकणं ही काळाची गरज होती. जो निर्णय शिंदेंनी घेतला तो निर्णय अतिशय महत्त्वाचा होता आणि तो निर्णय महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा होता. कारण ज्या गोष्टी त्यावेळेस होत असतील, अहो समजून घ्या, आपण एखादं श्वान घरामध्ये पाळलं आणि तो आजारी पडलं किंवा ते आपल्याला सोडून कुठं बाहेर गेलं, आपल्याला करमत नाही. आणि ज्या घरामध्ये आपण एखाद्या भाड्यानं राहत असतो, भाड्यानं फक्त पैसे देऊन तिथून सुद्धा आपला त्या घराशी आपला जीव लागत असतो. पण 20-20 25-25 वर्ष सेनेमध्ये सोबत राहणारे व्यक्ती ज्यावेळेस बाहेर सोडतात ते लहान गोष्ट नाही, त्याच्या पाठीमागे वेदना खूप असतात. पण त्या वेदनेवर मात करून हे लोक बाहेर आलेत. ईडी सीबीआय ह्या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत, हो, हे पाय कोणी येत नाही. एका दोन जाईल, तीन चार जाईल, पण 40-40 लोक आणि ते सांगतात स्पष्ट की आम्ही बाहेर का पडत आहे, आम्ही बाहेर पडायचे कारण काय आहेत, हे कारण ते उघड सोशल मीडियामध्ये बोलतात, चॅनलवरती बोलतात. त्या सगळ्या गोष्टी बोलून, ह्या गोष्टी सगळ्या सांगून सुद्धा त्या व्यक्तीमध्ये थोडाही किंचितही असा बदल होत नाही, हीच मोठी शोकांतिका आहे. आणि आता जे प्रकरण पेटलंय, किशोर तिवारी आणि नीलम गोऱ्हे ह्या दोघांनी जे बातम्या सांगितल्या, त्यांनी गुप्तस्फोट केलंय, याच्यामधून जे बाहेर येत आहेच, पण आता जे वरिष्ठ नेते आहेत शिंदे सोबत आलेले, त्यांनी सुद्धा त्यांना दिले वॉर्निंग एक, जर तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवलं नाही, कारण काय त्यांची जी भाषा आहे, यांच्या आता भाषेची पातळी ही जरा हादरली किंवा सरकले, तुमचं जे काय चिट्टा काय गोष्टी असतील ते सगळे आमच्याकडे आहे, आम्ही ते कधीही उघडू शकतो. म्हणजे मर्सिडीजच्या गोष्टी हे आता बाहेर पडल्या, हे पैसे घेऊन तिकीट द्यायचे ह्या गोष्टी आता बाहेर पडल्या. अजून अशा किती गोष्टी आहेत, अजून किती किती म्हणजे दडलंय, हे सगळं जर बाहेर आलं तर ह्यांना रस्त्यावरती फिरता येईल का हो? हे लोक रस्त्यावरती फिरतील मतं मागत लोकांना? मग ही अवस्था ह्या पॉलिटिक्समध्ये अशी आहे. आणि आता ह्या एकमेकाच्या बोलण्यातून जे काही बाहेर निघत आहे हे महाराष्ट्र बघत आहे. मांजराला नेहमी वाटतं की आपण डोळे झाकून दूध पितो, याचा अर्थ काय, जगाला काय कळतच नाही. आपण डोळे झाकले म्हणजे जगानं डोळे झाकले, आपल्याला काय दिसत नाही म्हणजे जगाला काय दिसत नाही, असा समज त्यांचा होऊन बसलाय. आणि हा समज त्यांना घेऊन डुबणार एक दिवशी, एवढं मात्र नक्की आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी मानली पाहिजे यार, एकनाथ नावाचा शिंदे जो आहे, कॉमन मॅन एकनाथ भाई, हा व्यक्ती खरंच हा टॅलेंटेड आहेच, पण रिस्क घेणारा माणूस आहे. त्या माणसानं अशी रिस्क घेतलेली आहे, त्यामधून त्यांनी जो आपला पक्षही वाचवला. आपण ज्याचं मीठ खाल्लंय बाळासाहेबांचं, त्यांचं जे वाक्य होतं, माझी शिवसेना कधी मी काँग्रेसच्या बाजूला जाऊन बांधणार नाही, ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचं काँग्रेसीकरण होईल त्यावेळेस माझं हे दुकान मी आपोआप बंद करेन. हे दुकान बंद करायला बाळासाहेबांच्या पट्ट शिष्यानं करून दाखवलंय, म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांनी हे करून दाखवलंय की ते दुकान आता बंद व्हायच्या स्थितीला आले, घटकेला आले, हे कधीही बंद पडू शकतंय, काही गॅरंटी नाही. रोज एक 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 आउटगोईंग चालू आहे, इन्कमिंग काहीच नाही. फक्त इन्कमिंग काय, प्रियंका चतुर्वेदी पक्षामध्ये आल्या, खासदार बनून गेल्या, पण जे निष्ठावंत काही लोक आहेत ते अजूनही फिरक्या मारत आहेत. त्यांना जर उद्धव साहेबांना भेटायचं म्हटलं तर प्रथमतः ह्या 2-3 सोबतच्या माणसाला भेटावं लागतं आणि वेळ मागावा लागतो. एखाद्या आमदाराला किंवा एका मुख्य नेत्याला जरी वेळ मागावा लागत असेल तर या ठिकाणी सामान्य जनतेचं नेमकं काय होत असेल अवस्था.
हा इथे एक मोठा प्रश्न होतो मित्रांनो, आणि हा प्रश्न हा सर्वांना सामान्यांना पडणारच, कारण नेमकं यांच्याच मोठ्या मोठ्या नेत्याला तर अशी अवस्था असेल तर जनता म्हणून आपली अवस्था काय असेल किंवा जनता म्हणून आपल्याविषयी त्यांच्या मनात नेमकं काय असेल, हा एक मोठा प्रश्न हा त्यांना या ठिकाणी पडू शकतो. म्हणून तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही जे एकमेकावर चिखल उडवत आहे ह्या चिखलातून तुम्हा दोघांचेही कपडे हे घाण होणार आहेत. पण कपडे धुता येतील, कपडे बदलता येतील, पण कॅरेक्टर हे बदलता येणार नाही. आता जे काही चुका झालेल्या आहेत पाठीमागं, बघा चुका हे माणूस करतं आणि माणसाचा एक गुणधर्म आहे, चुका करून त्यातून शिकायचं असतं. पण ह्या चुका होऊन जर तुम्ही यातून न सावरता न शिकता त्या चुका तुम्ही जर वारंवार करत असाल तर दाल में कुछ काला नहीं, आखिर दाल ही काली है असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि असं जर अवस्था तुमच्या पक्षाची होऊन बसेल तर फक्त पक्षामध्ये घरातलेच माणसं उरतील, बाकी कुणीही उरणार नाही. Step by step, step by step ज्या गोष्टी बाहेर येतात ह्या गोष्टी ह्या कुणी आता ठीक आहे, ह्या शिंदे साहेबांचे जे काही नेते आहेत हे खोटं बोलतात समजू आपण, असं ते खोटे बोलतात, मग तुम्ही ते प्रूफ करून दाखवा ते खोटे बोलतात, हा एक महत्वाचा मुद्दा आहे ना ठिकाणी. पण जे हेतू तुम्ही सोडले पहिलं, पण तुम्ही नैतिकता जी होती तुम्ही तेही सोडली, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि एवढं होऊनही अजून निष्ठावंत त्याच्या पाठीमागं उभा असतील तर हा निव्वळ मूर्खपणा आपल्याला म्हणावा लागेल. सगळं काही दिसतंय पुढे, सगळं डोळ्यासमोर आपल्या आहे, एवढं असतानाही त्यांच्यावरती आपण अंधभक्ती दाखवतो, म्हणजेच हा त्यांचा हुशारपणा आहे आणि आपला हा निव्वळ मूर्खपणा या ठिकाणी वाटतो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून साईडची ती बेल आयकॉन ते दाबून ठेवा, कारण ज्यावेळेस आपण आपला व्हिडिओ पोस्ट करतो त्यावेळेस तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातो. तेवढे एक उपकार करा. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ पोस्ट केले आहेत, त्यामध्ये एक अनेक वेगवेगळे विषय आपण आणलेले आहेत, जाऊन तुम्ही तेही व्हिडिओ सगळे बघून घ्या, कारण तुम्हाला काही थोडी नॉलेज नक्कीच मिळेल. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम.